नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथील आजचे म्हणजे दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज सोलापूर येथे एकूण चारशे कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये सुपर गोळा साईज कांद्याला दोन हजार शंभर रुपयांपासून दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर मोठा कांदा एक हजार नऊशे रुपयांपासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मुक्कल साईज कांदे एक हजार सातशे रुपयांपासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. मीडियम साईज कांद्याला एक हजार सहाशे रुपयांपासून एक हजार आठशे रुपये क्विंटलचा भाव आज सोलापूर येथे मिळाला आहे. तर गोल्टा कांदा एक हजार चारशे रुपयांपासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. गोल्टी कांद्याला एक हजार दोनशे रुपयांपासून एक हजार तीनशे रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. चिंगळी कांदे एक हजार रुपयांपासून एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि जोड कांद्याला आठशे रुपयांपासून नऊशे रुपये क्विंटलचा बाजारभाव आज कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथे मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.